मान्य अध्यक्ष हो मोदय जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर व सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस मृत्यू नोंदणी बाबतची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत एक एसओपी आपण आज माननीय आरोग्य मंत्री आणि महसूल मंत्री म्हणून या ठिकाणी आम्ही एक एसओपी केली आहे की जन्म मृत्यूचे दाखले देण्याबद्दल जो घोड तयार होतो त्या घोडाबद्दलचं एक निवेदन आहे अध्यक्ष महोदय जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर मधील तरतुदीनुसार राज्यात दिनांक एक एक, एक एक अकरा एकोणीशे सत्याहत्तर पासून जन्म मृत्यूच्या नोंदी नोंदणी करण्यात येतात सदर अधिनियमाच्या कलम तीस अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराचा आणि याबाबत त्या समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकाराचा वापर करून केंद्र शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम दोन हजार अंमलात आले असून राज्यातील जन्म मृत्यूच्या सदर नियमांतर्गत घेण्यात येतात जन्म आणि मृत्यूची नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये जन्म आणि मृत्यूचे नियमन आणि नोंदणी करण्याची तरतूद आहे सदर कायद्यामध्ये जन्म जन्म व मृत्यू यांची उशिरा नोंदणी उशिरा झालेली नोंदणीबाबत नियम तेरा तीन मध्ये ज्या कोणत्याही जन्माची किंवा मृत्यूची तो घडल्यानंतर तो घडल्यानंतर एक वर्षाच्या आत नोंदणी करण्यात आली नसेल त्याची नोंदणी जन्माचा किंवा मृत्यूचा तपशील बरोबर असल्याची खातरजमा करून खातरजमा करून पाहिल्यानंतर प्रथम वर्गदंडाधिकारी किंवा इलाका शहर दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशावरून आणि विहित फी भरण्यात आल्यावरच करण्यात येईल अशी तरतूद करण्यात आली होती विधी व वा न्याय विभाग भारत सरकार नवी दिल्ली अधिसूचना दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस अन्वने जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर चे कलम तेरामध्ये सुधारणा करण्यात आली आहे त्यानुसार ज्या मृत्यूच्या नोंदीबाबत एक वर्षापेक्षा अधिक कालावधीने सूचना प्राप्त होते अशा प्रकारच्या नोंदणी घेण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे अशा कार्यक्षेत्रासाठी ज्या ठिकाणी अशा व्यक्तीचा जन्म मृत्यू झाला आहे त्याबाबत अचूक ते बाबत खात्री करून विलंब शुल्क आकारून अशा नोंदी घेण्याबाबत आदेशित करण्याची सुधारणा तरतूद करण्यात आली आहे वरील सुधारणेनुसार परकीय नागरिकांना बनावट जन्म प्रमाणपत्रे वितरित केल्याबाबत तक्रारी शासनात प्राप्त झाल्या होत्या सदर तक्रारीच्या अनुसंगाने दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये गृह विभागामार्फत विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या विशेष तपास समिती केलेली आहे जन्म व मृत्यू प्रमाणपत्र शासनाकडे तक्रारी शासनाकडे प्राप्त तक्रारी तक्रारींना अनुसरून महसूल विभागाच्या दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे च्या उपरोक्त सुधारणेनुसार उशिरा जन्म मृत्यू प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही स्थगित करण्यात आलेली होती उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेबद्दल करण्यास एकोणीसशे एकोणसाठ व सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस अनवणे विलंबाने कराव्याच्या जन्म मृत्यू नोंदी बाबीत कार्यपद्धती संदर्भात सार्वजनिक आरोग्य विभागाने बारा तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आज रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सर्व समावेशक कार्यपद्धती निश्चित केलेली आहे नागरिकांना विविध कारणाकरता जसे शाळा प्रवेश पासपोर्ट सातबारा नोंदी इतर शैक्षणिक बाबी व जन्म मृत्यू दाखले यांची आवश्यकता असते नागरिकांना विहित वेळेत जन्म व मृत्यू प्रमाणपत्र मिळण्याबाबत अनुषंगाने महसूल विभागाच्या दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वे उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबतची स्थगिती आता उठवण्यात येत आहे आणि आज जो बारा मार्च दोन हजार पंचवीसला ला सार्वजनिक आरोग्य विभागाने जी एसओपी ठरवली आहे त्या एसओपी प्रमाणे आता राज्यामध्ये जन्म मृत्यू नोंदणी बद्दल आता कारवाई सू, कारवाई सुरू झालेली आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य कॅप्टन सेलमन साहेबांनी जो नाही मला उत्तर द्यावले निवेदनावर बोलतोय विषय आहे जन्म आणि त्या बाबती पण याचे अधिकार आपण कोणाला आहेत अधिकार कोणाला दिलेत हे स्पष्ट सांगा कारण एक वर्षानंतर कोर्टामध्ये जावं लागत अधिकार कोणाला दिलेत अध्यक्ष महोदय एसओपी मध्ये आणि केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारने दिलेल्या आदेशाप्रमाणे जिल्हा दंडाधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी ज्यांना प्राधिकृत केला आहे एचडीओ तहसीलदार ज्यांना ज्यांना दंडाधिकारी प्राधिकृत करेल जिल्हा दंडाधिकारी त्या सर्वांना ते अधिकार प्राप्त होणार आहे